दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. इगतपुरी तालुक्यातील धामणी येथे मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाच्या कामासाठी मोठ्या प्रमाणात ब्लास्टिंग झाले आहे. सदरचे काम गेल्या 3 वर्षापासून सुरू असून सततच्या ब्लास्टिंगमुळे अनेक घरांना मोठ्या प्रमाणात तडे जाऊन पडझड झाली आहे. शेताच्या पाईपलाईनचे नुकसान झाले आहे. घरांना झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी म्हणून धामणी ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या गांगडवाडी येथील आदिवासी महिला व पुरुष यांच्या उपोषणास 25 दिवस होऊन गेले तरी देखील प्रशासन व संबंधित कंपनी दखल घेत नाही. दरम्यान समृद्धी महामार्ग देखील सुरू झाला असून आदिवासी महिलांना आज आपले घरे वाचवण्यासाठी उपोषण करण्याची वेळ आली आहे. मात्र संबंधित प्रशासन अजूनही लक्ष देत नाही.
आज 25 ते 26 दिवस झाले उपोषणाला बसलेलो आहे, कोणताही प्रशासन आलं नाही. धामणी गावाला त्या सगळी नुकसान भरपाई दिली, परत वाडीच्या पलीकडे दिली आणि वाडी 100 फुटावर असताना त्यांनी आमच्या आदिवासी लोकांना भरपाई दिलेली नाही. आज परत त्यांनी कबूल केलं पण मग दिलं नाही अजून. हां, आम्ही किती दिवस थांबणार आहे हे प्रशासनानं दखल घ्यावी.
धामणी ग्रामपंचायत हद्दीमध्ये 3 वर्षापासून समृद्धी महामार्गाचं काम चालू आहे आणि काम चालू असताना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बोरवेल ब्लास्टिंग केली आणि या बोरवेल ब्लास्टिंगमुळं धामणी ग्रामपंचायत हद्दीतील या ठिकाणी गांगडवाडी आहे आणि धामणी गाव आहे, त्या ठिकाणी घरांना मोठ्या प्रमाणात झटके बसून घरांना तडे गेले आणि तडे जात असताना काम होत असताना आम्ही वेळोवेळी अधिकाऱ्यांकडे त्याची चौकशी केली तर त्यांनी आम्हाला सांगितलं की ज्यावेळेस काम पूर्ण होईल त्यावेळेस जोही काही नुकसान तुमचं झालेलं असेल त्याचं व्हॅल्युएशन काढून आम्ही तुम्हाला तुमच्या घरांची भरपाई देऊ. आम्ही सर्व ग्रामपंचायतीतील सर्व मेंबर लोकांनी, सर्व ग्रामस्थांनी कंपनीला सहकार्य केलं आणि सहकार्य करून आज समृद्धी महामार्ग पूर्णतः चालू झालेला आहे आणि त्यांचंही काम या ठिकाणी संपूर्णपणे पूर्ण झालेलं आहे. आता या ठिकाणी या कंपनीचा मटेरियल ते त्यांच्या घरी घेऊन जात आहे, जे काही यंत्रसामुग्री ही घरी घेऊन जात आहे आणि अद्याप आजपर्यंत त्यांनी आमच्या घरांची कुठल्याही प्रकारची भरपाई केलेली नाही. आणि ज्याही कोणी आंदोलन केलं असेल त्या लोकांनी 10, 5, 25 एक लोकांना त्यांनी भरपाई दिली, परंतु आम्ही या ठिकाणी वंचित राहिलेलो आहे आणि रीतसर आम्ही सर्वजण मिळून या ठिकाणी बसलेलो आहोत. आमच्या घरांना जे काही तडे गेले, आमच्या घरांची जी काही नुकसान झाली ती रीतसर आम्हाला MSRDCने आणि संबंधित कंपनीने आम्हाला आमची भरपाई द्यावा ही आम्ही शासनाकडे विनंती करतोय. आणि या ठिकाणी आम्ही कुठल्याही प्रकारचं गैरवर्तन करणार नाही, काम बंद करणार नाही, परंतु आमचा न्याय आम्हाला पाहिजे असं आम्ही या ठिकाणी प्रशासनाला या उपोषणाच्या माध्यमातून आम्ही त्यांच्याकडे मागणी करत आहोत आणि ही मागणी त्यांनी आमची पूर्ण करावी अशी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं विनंती करत आहोत.
राज इन्फ्रा कंपनीने समृद्धी महामार्गाचे काम करताना मोठ्या प्रमाणात ब्लास्टिंग केली आहे. त्यामुळे धामणी ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या गांगडवाडी येथील 100 मीटरवरील आदिवासी वस्तीतील घरांना तडे आणि भिंतींना तडे गेले आहे. त्यामुळे झालेली नुकसान भरपाई संबंधित कंपनीने भरून द्यावी अशी मागणी होत आहे. संबंधित कंपनीकडून जोपर्यंत घरांची नुकसान भरपाई मिळत नाही व समृद्धी लगतचे गावातील सर्व्हिस रस्ते जोपर्यंत दुरुस्ती करून मिळत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असा पवित्रा या महिलांनी घेतला आहे. दरम्यान राज इन्फ्राकडून हे काम होत असून त्यांच्याकडून लवकरात लवकर घरांची नुकसान झाली आहे त्याची भरपाई करून द्यावी याबाबत धामणी गावातील सर्व महिला उपोषणास बसल्या आहेत. जोपर्यंत नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नसल्याची मागणी महिलांनी केली आहे. यावेळी धामणी ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच गौतम भोसले व नारायण भोसले यांनी उपोषणास पाठिंबा दिला आहे. यावेळी भाऊसाहेब गांगड, वामन गांगड, काळू गांगड, विठ्ठल गांगड, सुरेश गांगड, नवनाथ गांगड, सुनीता गांगड, सगुणा गांगड, मीराबाई गांगड, संगीता गांगड, मीराबाई गांगड, पुनाबाई लोटे, कशाबाई गांगड, सकराबाई गांगड, वाळाबाई गांगड, भागाबाई गांगड, वनिता मेंगाळ, सोनाबाई गांगड आदी उपस्थित होते. भागीरथ अतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.